आईला. कस काय नंबऱ्या बसवलाय नी इथं? उपसूनच टाकीतो. काय कारण आहे इथं नंबऱ्या बसवलं?
कस काय हात लावतोय मला? तू उपटी तो कशासाठी लावलाय?
उपटी तो काय यासाठी?
मी लावलाय काय याला?
नाही नाही, लावला म्हणजे कावा लावला तू आणि कोण होता लावायला?
मोजणीला तुला फोन केलता, मागव चल.
ए, ए, धक्का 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 देतो काय मला?
पाय कर, मागव चल. दाखवा माझी
अरे तू मोजणी कावा आणली?
मोजणी. तुला फोन केलता मी,
अरे कावा फोन केलता तू?
तू तिकडे लग्नाला गेला होता न.
अरे कोणाच्या लग्नाला आणि कसली मोजणी?
तू त्या दिवशी गडबडीत होता, मी गडबडीत म्हणला, मला म्हणला की तू फोन लावला होता आणि मी तुला तुम्हाला म्हणला की मोजा काय मोजायची मी
कोण? मला मोजणीचा कागद आलाच नाही. ते कस काय लावलं तू हे?
तुला नोटीस यायला मी प्रायव्हेट मोजणी आणते, मागव चल.
अरे 50 रुपयाचा आणलाय तो डांबरे उचलून कुठल्या तरी लावला कस काय तू?
मग तुला अडचण काय याची? तू उपटी हा? अरे मग काय दगड टाकले त्याच्यातला खोसला इथून इथून इकडं माझं
अरे मी उद्या तिकडे लागतो तुझ्या पलीकडे पार, माझं होईन का ते?
त्याच्या काही पण बोललो का तू?
नाही नाही, काय
अहो पण झालंय काय, का म्हणून एवढा हे करता?
कशामुळे
यो नंबरे आला कस काय इथं?
अहो त्यांनी म्हणले होते ना मी मोजणी आणून मोजणार आहे म्हणून.
च्यायला, तुला सांगतो ते पहिला काढ बर का.
तू बोट नको करू, मागव चल आम्हाला
नाही बोट नाही करून काय असं बोलू का तुझ्याशी? हा काय शेवाळ आहे काय इथं?
तिकडे.
ए, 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 दगड दगड कुठे गेला रे
वहिनी तुमचा बरं काय डोकं सरकला ना मी
ओ दगड
माझ्याकडे?
अहो बसा.
बिगड म्हणजे काय करताय हो माणूस हो?
दगड तुला वाटतं का दगड? अरे तू तू टाकल्या तुला मी इतकं बरं बघणार नाही, बघणार नाही मग बावखेल बावखेल सोडित नाही मग आपण.
नाही नाही, टकले म्हणजे
मग काय ते आहेच बोलणार ना.
येतो का चोळाय मग? हा
काय तुझ्याकडचे फार
अरे ऐका ना, काय लहान लेकरांसारखे भांडत बसल्यात तुम्ही कशाला पण.
तू
ओ भाऊ राहू द्या ना, आता आमच्या वावरात आहे ना, पण आमच्या वावरात आहे ना, तुम्हाला प्रॉब्लेम
यांनी नंबऱ्या का बसवला इथं?
बरं अख्खं वावर पडलं तुला इथं काय त्रास आहे?
काय आहे?
ओ यांचं वावर म्हणायला लागलं बघ आता हे.
ए हागऱ्या, तुला काय आमचीच जागा भेटली काय बाजरी?
बाई एवढे भांडणं चालले आणि माणूस इथं हागतो का?
हागे ये इकडे.
काय कशाला
हा बाई इथं तालीव बसला हागाय त्यो.
ते जमत तुमच्या वावरात बांधावर हागलेलं जमत, पण
हे आमचं आम्ही बघून घेऊ.
नाही नाही, तुमचं तुम्ही म्हणजे उद्या हाकता हाकता शितुडा उडलं इकडे, मग काय करायचं आम्ही?
ते
काय पण बोलतय, काय बालिशवाणी बोलत आहे तू.
काय माणूस आहे राव, तोंड आहे का काय आहे? काही कसं बोलता हो तुम्ही?
हे तुम्ही संसार केला असं आम्हाला साधं इतकं सुद्धा ऐकायची इच्छा नाही. काय बालिशवाणी बोलत आहे?
अहो आता जाऊन द्या ना, काय तुम्ही मनावर घेता?
हा मग ते तुम्हाला कळते, मग ते घरात ठेवा ना पेलेली बिलेली माणसं इथं लोकांच्या इकडं काय आहे तमाशा?
ए, पेताड कोणाला बोलतो तू?
ऐका,
ती बायको तुमची इशारा करती मागून.
एक ह्यो गट मोजलेला आहे अख्खा आणि नंबरे सर वा बांधायला लावलेले आहेत. तुला काय अडचण होत असेल तर तू सरकारी मोजणी आण आणि करून घे. अख्खा गट मोजव आणि काय
लावलं कस?
कसं म्हणजे हाताला लावलं आम्ही आमचं.
कसं म्हणजे हाताने लावलं
अहो पण तो खांब आमच्याच जागेत लावलाय तुम्ही, खरं पाहिलं
काय
तुम्ही काय पण
तर.
बोल
बोलू नका. आता हात लावला ना मी तुम्ही मग सगळं तिथं अख्खं घर पिटून देत असतो मग मी.
नाही नाही, काय करणार हात लावले?
घर पेटून देत असतं म्हणजे तुमचं तर चांगलंच माणूस दापित आहे आमच्या
मग एक नंबरला
करणार काय?
माणसाला, म्हणून अजिबात तुम्ही बोलायचं नाही.
हात लावला एक काडी नाही झाली.
याच्या आईला दगड घ्यायला मग दगड घे.
हा
लावा, चल चल लावा,
हे बघ दगड.
अहो
हात लावा चल.
आणि काय हा
हो लावा चल नुसतं हातच.
हात लावला हात.
अहो भाऊजी तुम्ही तरी दापा ना.
आता झाली, थांबा जरा.
अरे काय माणूस लहान लेकरागत भांडतोय, याला का अक्कल आहे का बोलायचं सुंबर आहे का?
आता टेन्शन आता ते
आद्या तुमच्या त्या अख्खी डीपी बसली तिथं तुमच्या गटात तुम्ही 10 गुंठे घेतले आमचं.
मग ते काय ते मोजून घेऊ ना.
मग हे सांगतोय ना त्याला,
अरे मग तिकडं 10 गुंठ्यात हागायचं सोडून इकडे काय नाही येतो आमच्या इकडे मारायला?
तो तुमच्या वावरात आला नाही, तुमचं तुमच्या पुरतं बोलायचं. तू
अरे पण वाऱ्याने वास येतोय ना आमच्या इथं.
अहो काही ह्यो माणूस कशावरून बी वाद घालतोय राव.
कशावरून म्हणजे हागल्यावर वास येत नाही का वहिनी?
आता
अरे थांबा, काय लावलंय माझ
अहो, काय बावळटावानी बोलताय तुम्ही?
तुझ्या ऐक, तुझ्या
इथं विषय काय चाललाय? एक काम करा, हा कोयता घ्या आणि घाला माझ्या पोटात कोच काच कोच काच कोच काच कोच काच कोच.
अहो
या आम्हाला काय बिनकामाचं आहे, कशाला नाही त्रास
ऐका ना,
अहो
देतो?
ऐका
नाही नाही, पण मला एक
काय
ना, मी काय,
सांगा, वास येत नाही का?
वास.
वास येतो तुमच्या फवाऱ्याचा आमच्या ह्याच्या वाफ येत नाही का?
अहो
तुम्ही फवारा आणले हो?
आता हगण्याचा विषय फावऱ्यावर न्यायचा नाही तुम्ही.
मग सेम तसंच आहे.
अहो काय त्या माणसाच्या नादी लागता तुम्ही?
अरे माणूस हाकतो म्हणजे फवारतोच ना.
त्यांना फक्त नादी लागायचं होतं त्यांना. ऐक, हे उमऱ्या उपटीला यांनी तो खालवतोय अख्खा.
काय खरं नाही बाय.
नाही नाही, अरे ते बसावलं डुप्लिकेट येतो तो, काय सरकारी नामरे आहे का त्यो? हा.
नाही त्याला पार कालून कुठून ओतले ओढले काय होणार रे?
आम्ही आमची प्रायव्हेट मोजणी बोलावली.
नाही नाही, वाढलं म्हणजे अगं तुला सांगतोय माणूसच नालायक आहे.
अगं नाही अरे आवाज
वहिनी याला गोडीत घेऊन जा, नाही तर मी आपण त्याला मारणार.
अहो अहो का बसा ना.
याच्या आईला, ए, दगड कुठे गेला माझा? दगड
अहो शांत बसा.
आओ
दगड कुठे गेला माझा?
ने त्याला पुढं.
आओ.
दगड कुठे गेला?
त्याला काय काय पुढे त्याला काय
अरे मला काय,
दगड कुठं?
मी दगड आहे का?
चला चला तिकडे चला. अहो का बसा ना, काय तुम्ही भांडणं लावले तो?
अरे पॅन फिटायला लागली माझी टेन्शन मुळे या माणसाच्या. निवळ मला सुखाने जगून दिना.
अरे मोकार पोट दाबले तुमच्या नवऱ्याने, परत हागायला आली मला.
अरे जा ना पिळक मग, आपल्याच बापाची बाजरी पळ तिकडे.
अहो काय तुम्ही तुलशी टाकून येता साऱ्या दुनियाला तबा त्या तिकडून
अरे काय तमाशा लावलाय राव, शाने सुरते
एक काम करा, त्याला गोडीत
माणसं आले
माणसं आहे.
गोडीत घेऊन जा बरं का.
तिकडून, मी जाते घेऊन तबा ते
नाही ना, गोडीत मग काय करशील?
या आमऱ्या तुझं डोकं फुटलं ना परत मी म्हणणार नाही की काय कसली केस टाकायचं.
जाऊ दे, ते नाना ते आलेत ग बसा.
एक अख्ख अख्ख घालीन पण तुझी नाही जिरीले ना तिथून पुढं.
माझं डोकं
काय
ऐका ना,
काय तो फोडणार,
तुला डोकं
हो ऐका ना,
तो फोडणार.
असेल तर फोडीन ना.
हो
काय
गोटा कुठे गेला रे तू?
ते पेलेलं आहे, तो कशाला त्याच्या नादी लागता?
अहो, गप चला. हा
हा, ती पे भका
मग
ते तर बायकोच्या नादाने
भका वास आणतोय
कशाला त्याच्या नादी लागता?
येडं झालेला माणूस आहे.
नाही ना, या ना पाटांगणात तू पळायला बघ बायकोला पुढे घालून.
गप चला.
पटांग ना
जाऊ द्या बाबा,
अहो जाऊ द्या, चला आपलं.
हे माणूस त्याचं नावच घेत नाही बाई.
नाही तर काय तुम्ही त्या बरं चला वावरात काम धाम करा.
काय नाही काय नाही, तू काहीच करू शकत नाही, माझ्या ध्यानात ठेव.
ते मला ते घास
नाही नाही, काय करशील तू?
अहो
अहो घास कापून मला.
तू फक्त नंबऱ्याच बघ, तुला सांगतो मी.
बाबा तू बाबा
नाही नाही, बघ मग, हे बघ मग.
ए बाबा जा ना घरी तुझ्या.
अहो
आता काय त्याच्या हिगर तर काय येडे.
अहो चला आपलं, चला हो.
घास कापून घ्या, आपलं जनावराला चारा काढायचा, चला.
हा, ए तू नंबर हागाय बस इथं, हागाय बस तू.
हो याला घेऊन जा.
त्याच्या अरे तिथंच.